कन्नड तालुक्यातील सारोळा येथे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य दिव्य अश्वारूढ पुतळ्याचे लोकार्पण श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी परमानंदगिरीजी महाराज यांच्या हस्ते पार पडले आणि हा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे.
या प्रसंगी आमदार संजना जाधव उपस्थित होत्या. गावामध्ये आनंदाचं वातावरण असून समस्त गाव आणि परिसरातील नागरिक, महिला, भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थिनी जिजाऊच्या वेशभूषेमध्ये उपस्थित असून त्यांनी गीत सादरीकरण केले. तसेच या अश्वारूढ पुतळ्याची कन्नड ते सारोळा भव्य मिरवणूक काढण्यात आली. प्रसंगी ठिकाणी गावामध्ये स्वच्छता, सडा, रांगोळी आणि सजावट केली होती. ग्रामस्थांनी स्वागत पूजन केले. तसेच आज गावामध्ये आलेल्या अतिथींचा स्वागत सन्मान करण्यात आला. या प्रसंगी श्री एक हजार आठ महामंडलेश्वर परमानंद गिरी महाराज यांचा प्रवचनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी जिल्हा प्रमुख भरत राजपूत, उद्योजक मनोज पवार, संजय पिंपळे, सारोळा आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, समस्त गाव शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.